Hello friend, Vijayshri ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी चालले आता भाजी आणायला. मुलं गेले ट्युशनला, तनिष्का पण तन्मय आरोही पण ट्युशनला गेले. तुम्हाला भाजी पण आणायची आहे आणि पाऊस पण चालू आहे बाहेर. तर ह्यांनी तर रेनकोट घातलाय, मी तर असेच चालले, भिजले तर भिजले त्याच्यामुळे. तर लसूण वगैरे काहीच नाही, लसूण नाही, मिरची नाही, भाजी आहे एक दोन, पण म्हटलं की जाते तर भाजी वगैरे घेऊन येते. आणि चहा पण प्यायचा आहे, एक क्रीम आहे ती पण वापस करायची आहे. तर चला, पाऊस तर चालू आहे, पावसातच जाऊया आता. ओके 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 चला, खिडकी लावली आहे का बघते, लावली आहे खिडकी वगैरे पण लावली आहे. तर चला जाऊया. ओके, तर आम्ही आलोच बाहेर आणि पाऊस चालू आहे जोरात, म्हणजे भुरभुर चालू आहे, जोरात नाही. काल पण तन्मयला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, त्यावेळी पाऊस चालू होता आणि आज पण पाऊस चालू आहे. भारी वाटतंय पण थोडं. गणेश नगरमध्ये, गणेश नगर हे आहे गणेश नगर. सगळे रस्ते बिस्ते सगळे ओले ओले आहेत. मस्त पाऊस पाऊस पाऊस. कालपासून पाऊस चालू आहे ना. पाऊस पाऊस काय आलाच नाही, पण नुसते भुरभुरच आहे ना. आता असं वाटतं पाऊस गेलाच आहे, पाऊसच नाही. हवा नाही आहे पण हवा. आणि फुल हे फुल तयारी करून आले, रेनकोट बिनकोट घालून मस्त. तन्मयला ट्युशनला सोडलं आणि तन्मयला मी बोलली, तन्मय मी आणि पप्पा ना फिरायला जाणार आहे. तन्मय बोलते, मम्मी असं एकट्या एकट्याने नाही जायचं असतं, फॅमिली फॅमिली जायचं असतं. पावसात फिरायचं होतं मला, पावसात. पाऊस नाही पण. आता मी फाय गार्डन जवळ आहे, फाय गार्डन. सगळीकडं नुसतं ओलं ओलं आहे. आता आम्ही फाय गार्डन जवळ आहे, सगळीकडं नुसतं ओलं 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 ओलं, पाऊस पाऊस पाऊसच आहे. हे फाय गार्डन, कोणी नाही तिथं पावसामुळे.
बापरे, जाऊ दे, नाही सांगत. बाय बाय. तर मी दादरमध्ये आलो आता आणि मला असं वाटतं की आम्ही शिवाजी पार्कला जाणार आहे. शिवाजी पार्कला हा कसलं भारी वाटतंय पावसात. काही सुद्धा नाही इकडे बघा. मार्केट वगैरे जास्त काहीच लागलं नाही दादरमध्ये पावसामुळे. पावसात एवढा सकाळपासून. आलो आता शिवाजी पार्कवर दादरला. हे गाडी लावतात तिकडं, पण काय माहिती कोणी नाही, बंद दिसत पण नाही, पण बंद आहे की चालू आहे काय माहित. बघूया जाऊन तर बघू. आता आम्ही आलोय पण हे बंद आहे. हा बंदच आहे, इकडं पण बंद आहे, इकडं पण बंद आहे. काय फायदा, लांबूनच समुद्र बघायचा. इकडे गार्डन आहे, बंद का केलं का?
आवटी असते.
आलोत पण हे पण गेट बंद आहे आणि तिकडचं पण गेट बंद आहे, <laughs> कारण पाऊस जास्त असल्यामुळे काय काय हो लाटा वगैरे, लाटांमुळे वगैरे कदाचित बंद केलंय सगळं. खायचं प्यायचं पण नाही काय, सगळं बंदच आहे. दिसायला पाणी.
अब आए हैं तो जरा थोड़ा देख।
काय फायदा नाही झाला येऊन, सगळं बंद आहे.
पावसात बंदच आहे. कसं वाटतं पावसात उड्या मारायला भेटतात.
मी म्हणलं <laughs> उड्या मारायला नाही, पण असंच जरा जावं म्हटलं होतं, पण कशाचं काय. म्हटलं पाणी बिण्याने भरलं असेल समुद्र सगळं. <laughs> हे बोलतात काय नाही इकडे पाणी बिणी. चला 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 चला, उगाच आल्यासारखं झालं, उगाच विनाकारण. निघालो तर आम्ही तिथून, कारण तिथं पाणी वगैरे काहीच नव्हतं आणि कुठे बसायचं आणि ते बंद होतं सगळं. त्याच्यामुळे मी म्हटलं की चला आता या ना, थांबलोच नाही, कारण आता मुलांना पण ट्युशनवरून घ्यायचंय आणि जाऊया म्हटलं लवकर घरी. काहीतरी खायचंय पण काहीतरी खायचंय, डोसा किंवा मंचुरियन. मंचुरियन खूप दिवस झालं खाल्लं नाही, डोसा पण नाही खाल्ला. इथे आलो आम्ही आता मंचुरियन आणि डोसा खायला. हे गेले तिथे ऑर्डर द्यायला. हे हे गेलेत डोसा आणि मंचुरियन घ्यायला. आम्ही इथे आलोत आता खायला काहीतरी. हा मी मागवलेला आहे पिझ्झा डोसा, या खायला पिझ्झा डोसा.